नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. Shegaon मध्ये आमचा अजून दुसरा दिवस आहे आणि आज शेवटचा पण, म्हणजे आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत. ज्या ट्रेनने आलो ना त्या ट्रेनने आम्ही रिटर्न जाणार आहोत. रात्री ना भरपूर थंडी होती. सकाळचे ना 7 वाजून गेलेत. मी आणि मिस्टर उठलो, तयारी वगैरे केली ना, आता चाललो आम्ही नाश्ता करायला. मुलं अजून झोपलेत आणि आजचा आमचा प्लॅन आहे ना 5 धामचं दर्शन करण्यासाठी. रात्री आम्ही ना भक्तिधामच्या आवारातच ना 2 वाजेपर्यंत गप्पा मारल्या आणि नंतर आम्ही झोपायला आलो सगळेजण आपापल्या रूममध्ये. इथे ना खूप शांतता असल्यामुळे ना इथे आल्याचा आम्हाला ना खूप आनंद पण झाला आणि छान वाटला. थंडी पण आहे. सकाळी उठल्या उठल्या ना चहा लागतं, तर चहा प्यायला आम्ही चाललो. चहा प्यायल्याशिवाय जमतच नाही. भक्तनिवासा परिसर बघ किती स्वच्छ, सुंदर आणि शांत आहे. बघून खूप प्रसन्न वाटतं. पक्ष्यांचा आवाज पण येतोय किलबिल किलबिल आणि फुलझाडं पण लावलेत बघा असे मस्त गार्डन. छान वाटतं इकडे येऊन. चहा पितोय आम्ही आता. आम्ही आलो पहिले सगळ्यांच्या अगोदर. चहा पिणार नाही, आम्ही पण जाणार नाश्ता करायला. इडली सांबार, वडा सांबार आणि उपमा मागवले 2. मुलं आली नाहीत, मुलं येत आहेत मागून, आम्ही लवकर आलो.
नाही, हे कुपन बिपन जे लपडीच आहेत ग. आपण बोलतो तसं नाही.
नाही नाही. आणि आमचा अक्का बघा गावावरून आले.
काका पण नाही. काका अजून मेंदू वडा आहे.
ते आपलं काका
वडा तुटतच नाही. ए उपमा नाही घेतला बाबा, तुम्हाला गारगी घेतली, लाईन लावली. जा काकाची दे, जा. तीन खुर्ची तिथे का
तुला.
आता आम्ही चाललो Shegaon मधील 5 धाम आणि नागझरी पाहायला. आणि या ठिकाणी ना गजानन महाराजांनी काही चमत्कार दाखवले होते आणि ते पाचही धाम ना खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून आम्ही ना सगळे तयार होऊन ना 5 धामचे दर्शन करण्यासाठी चाललो आहोत.
आणि तिकडे जाण्यासाठी ना आम्ही रिक्षा ठरवले, कालच ठरवली रिक्षा. त्याच्या पुढे रेट मी तुम्हाला सांगते. 5 धाम आम्ही कोणते कोणते बघणार ते तुम्हाला सांगते. पहिला कृष्णजीचा मळा, दुसरं जुनं महादेव मंदिर, तिसरं गजानन महाराज प्रकटस्थान, चौथं बंकटलाल सदन आणि पाचवा शीतलादेवी मंदिर.
पर पर्सन 100 रुपये घेणार आहे जाऊन येऊन ते आपले.
हां, पर पर्सन 100.
असे आपण 4 गाड्या केल्यात कारण आपण 20 जण आहोत केलेलं आहे. तो जाऊन येऊन आपण त्यामुळे किती वेळ लागणार ते आपल्यावर आहे, किती वेळ थांबायचं काय करायचं.
हां हां हां
हा ते आपण किती वेळ थांबणार त्याच्यावर.
हां हां हां.
हा
आणि आपली जागा ट्रेन कितीची आहे?
ट्रेन 6:20 आहे आपली इथून Shegaon वरनं पुन्हा शालीमारच आहे.
हां, कोणती?
LTTला 4 वाजता पोहोचणार आपली गाडी, 6:20ला इथून निघणार आहे संध्याकाळी.
हां, चालेल.
त्यामुळे आता हे 4 दुपारचं जेवून आपल्याला निघायचं आहे आणि संध्याकाळी काहीतरी पार्सल आपल्याला घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला गाडीमध्ये तिथे काय मिळत नाही.
जेवणात हां मिळत नाही, येतच नाही. हां,
त्याच्यामुळे जे काय असेल ते पार्सल घेऊन आपण गाडीमध्ये बसायचं आहे आणि मजा करायची.
चालेल. परिसर ना एवढा सुंदर आहे ना, फोटो काढण्याचा मोहच आवरत नाही. बघा सगळेजण छान छान असे फोटो काढतायत.
किती वेळा
ठीक आहे.
आणि तो जाणार.
हां, चला मस्त फोटो काढू चालते.
हे प्रीमायसेस मस्त दिसतात.
मयूरचा तुझा काढ काढ घे.
2 मिनिटं आम्ही फोटो काढतो मग येतो. वेद घे 2 मिनिटं. हो या ए आमचा काढा.
हे यांची काय हँडसम आहे. असा बोल मग. नको नको, आधी तुमचंच काय, आका तो नंतर का. माझा भाऊ सुंदर आहे माहिती तुला? लहानपणीचा फोटो दाखव तुला.
इथे बघ मामा, इथे बघ.
ए चिनू आपली ही रिक्षा.
हा चला, हे बघा, ही आमची रिक्षा. काल आम्ही जेवढे ज्या रिक्षाने गेलो त्याच रिक्षाने. चला आम्ही बसतोय. हा चला चला, त्यांचं पण काढा जरा.
भाऊच आहेत ना.
आता आम्ही ना Shegaon मध्ये आले, कृष्णाजीचा मळा आहे बघा. गजानन महाराजांनी जळत्या पलंगावर वसुदी ब्रह्मगिरी गोसावीचे गर्वहरण केले ना, ते स्थळ आहे इथे. याचा फोटो काढा. आता आम्ही आलोय कृष्णाचा मळा या ठिकाणी. परिसर बघूनच खूप छान वाटलं, सुंदर स्वच्छ, मुलांना पण खूप आवडलं. आता आम्ही ना आतमध्ये प्रवेश करतोय.
तसा नाही.
चला चल गो.
आता नाही, डायरेक्ट एकदम छोटी त्याचे 100 रुपये पर पर्सन 100 रुपये.
अरे ठीक आहे, जा येतं.
शूटिंग करून घ्या तुम्ही.
हा तेच ना, शूटिंगच करते. किती मोठा आणि बहरलेला वटवृक्ष आहे इथे.
मोठं झाड आहे.
मोठा
सौम्या, कसं वाटतं रडतंय बघितलं? आता तू बघतोय असं आलं. हातात मार प्यायला पाणी तुम्ही तुमच्या
येतले ते काय रिक्षा पाठवून. प्रवेशद्वारातून आत आल्यावर ना इथे भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि हातपाय धुण्याच्या पाण्याची ना सोय केली आहे.
इथे हात धुवायचा.
इथे हातपाय धुवून ना नंतर आपण दर्शनाला जायचं. इथे बघा मोठा असा वटवृक्ष आहे आणि वटवृक्षाच्या छायेखाली सगळेजण बसले आहेत. समोरच बघा गजानन महाराजांचा फोटो लावला आहे. चला नमस्कार करूया. आणि हाच तो पलंग, ह्याच पलंगावर बसून त्यांनी चमत्कार केला होता. त्याची मी थोडक्यात ना माहिती सांगते. इथेच आणि ह्याच झुलत्या पलंगावर बसून गजानन महाराज विश्रांती करत असताना एके दिवशी ब्रह्मगिरी गोसावी आपल्या शिष्यांसोबत आला आणि महाराजांना बोलू लागला, तू ढोंगी पाखंडी फसवायस, मी बघ देवपुरुष आहे, चमत्कारी आहे. हे ऐकून महाराजांनी ठरवलं याचा आपण गर्वहरण करूया. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या दिव्य शक्तीने पलंगाला ना अग्नी प्रज्वलित केला आणि गोसावीला बोलले, ये तू माझ्याजवळ येऊन बस, तुझ्या शरीराला काहीच होऊ देणार नाही. पण ब्रह्मगिरी गोसावींना हे पाहून घाबरला, बोलले आपण जर महाराजांजवळ जाऊन बसलो तर जळून खाक होऊ. त्यांनी लगेच त्यांची ना माफी मागितली. अशा प्रकारे त्याचं गर्वहरण झालं. आणि ह्या ठिकाणी भाविक खूप लांबून लांबून येऊन श्रद्धेने भक्तीने फोटोचे आणि पादुकांचं दर्शन घेतात. तैलचित्र संबंधित ना माहिती सांगितले. मला इतका वेळ नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. बघा थोडंफार तुम्ही ना झूम करून वाचू शकता. आणि हाच तो प्रसंग, त्यांनी चित्रस्वरूप संपूर्ण घटना दाखवली आहे.
आता आम्ही चाललोय शिव मंदिरच्या इथे. कृष्णाजीचा माळा बघितला, तिथून निघालो. काही गर्दी वगैरे नव्हती, छान दर्शन झालं.
म्हणजे हे सगळे गावातच आहे.
हो, ते बोलले गावामध्ये 5 ठिकाण आहे तिथे गजानन महाराजांनी चमत्कार केलेले.
गजानन महाराज चमत्कार केलेला आपण दुसरं ठिकाण पाहायला चाललो आहोत. आता आपण आलो जुन्या शिवमंदिरात. या शिवमंदिरात पण महाराजांनी चमत्कार केला होता. एके दिवशी गजानन महाराज या जुन्या शिवमंदिराजवळून जात असताना गोविंद टाकळकरांचे जे सेवक होते ते एक ना घोडा घेऊन महाराजांजवळ आले आणि महाराजांच्या ना चमत्काराबद्दल त्यांनी खूप ऐकलं होतं आणि ते महाराजांना बोलले, हा ना उधळणारा घोडा आहे, ह्याला तुम्ही ना शांत करून दाखवा. महाराजांनी घोड्याच्या पाठीवर हात फिरवला, घोडा लगेच शांत आला. आणि हे सिद्ध करण्यासाठी गजानन महाराजांनी ना घोड्याच्या चार पायाच्या मध्ये झोपले आणि हाच चमत्कार त्यांनी ह्या शिवमंदिराजवळ केला आणि हेच ते जुने शिवमंदिर. दोन ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. आता आम्ही तिसऱ्या ठिकाणी आले, म्हणजे गजानन महाराज जिथे प्रकट झाले त्या ठिकाणी, म्हणजे गजानन महाराज प्रकट स्थान. भक्तांना फोटो स्वरूपात महाराजांचं दर्शन होण्यासाठी छान अशी ते इमारत बांधली आहे. चला आपण आता दर्शन घेऊया.
इथे ना महाराजांच्या पादुका ठेवल्या, त्याचं स्मारक उभारलं. इथे पण भाविक येऊन दर्शन घेत आहेत. गजानन महाराज कोण होते, कुठून आले कोणालाच माहीत नाही. एके दिवशी वडाच्या झाडाखाली बाल गजानन महाराज पत्रावळीवरचे उष्टे अन्न खाताना बंकटलाल आणि दामोदर पंत यांना दिसले आणि हेच ते वडाचे झाड ह्या ठिकाणी ते प्रगट झाले, म्हणून ह्या स्थळाला प्रकट स्थळ असं बोलतात. बंकट सदन मार्ग तिकडे चाललोय. प्रकट स्थळापासून चालत 5 मिनिटाच्या अंतरावर बंकट सदन आहे, तिकडे आपण चाललो आहोत. पूर्वी या ठिकाणी बंकटलाल अगरवालांचा मोठा वाडा होता. त्या ठिकाणी आता नवीन इमारत बांधली आहे. बंकटलाल गजानन महाराजांना आग्रह करून आपल्या वाड्यावर आणलं आणि ते खूप दिवस गजानन महाराज वास्तव्यास होते आणि हेच ते बंकट सदन. आणि हा पांढरा शुभ्र ना बंकटलाल अगरवालांचा पुतळा आहे. आता आम्ही इकडे सगळीजण ना गाईच्या शेणापासून बनवलेली जडीबुटीयुक्त नैसर्गिक अगरबत्त्या घेतोय.
तिला बोल ना मिक्स दे काय सगळ्या थोडं थोडं.
मिक्स नाही ना?
नाही.
कापूरचं केशर चंदन, केशर चंदन द्या.
केशर चंदन,
आणि कोणती?
केशर चंदनची आणि कोणती पूर्व कोणती, ही कोणती पूर्वा पूर्वा ही
ही ही ही कोणती होती हो?
ती काही ना कापूर आहे, कापूर.
कापूर.
आम्ही एकच घेते, द्या.
हां, कशी ही?
50 रुपये.
हां,
घेऊ का दोन घेऊ?
ही कोणती हो?
लव्हेंडर.
लव्हेंडर आहे.
ही लव्हेंडर अगरबत्त्या घेतल्या आम्ही. हे बघा, आम्ही ही घेतली चंदन कस्तुरी आणि लव्हेंडर, 50 रुपये हे पॅकेट आहे बघा.
ठीक आहे ताई,
हे घ्या आमचे घ्या ताई,
ठेवलाय ना?
दोन
कागद नाही पेपर देत का बांधून?
हो, देते.
द्या, वास येणार त्याला.
पेपर दे, पेपर.
तर हे पण द्या आम्हाला.
ही बघ, ही आणि ही द्या मला.
हे नाही, हे सुगंध घ्या, जाऊ द्या, नाही तर मग परत परत काढावं लागतं.
हां, हे होय, एक आम्हाला कळलं असतं ना एक वासाचं, एक ना पेटून तरी. ही
पेटलेलं आहे त्या.
नाही पेटलेली नेते ना मी जरा एक.
पेटलेली लोभा नाही लावलेली.
तर जरा बंकट सदन बघून निघालो आम्ही. आता चाललोय पाचवं धाम म्हणजे शीतला माता मंदिरात.
एकदम मस्त वाटतंय, सॉफ्ट होतं.
माझं पण हाईट कंबर बनवायला तो वेद ते डोक्याखाली घेत होता, त्याची हाईट बरोबर आहे ना.
हा मस्त, मला नाही आवडला.
हे मिक्स नका करू आता अगरबत्ती.
सांगितलं बाप्पा, नाही नाही करणार सांगितलं त्यांनी.
नाही नाही, होय तेच ना, मस्त वाटत.
मस्त होतं ना. अजून दुसऱ्याकडे घ्या, जाऊन घ्या. ते बघा रिक्षात बसलाय, मागच्या साईडला जागा होती. हे बघा, हा वेद होता, वेद इथून निघाला तर जय बसलाय बघा.
आता आम्ही आलो शीतलादेवी मंदिरात.
बाजूलाच आहे बंकट सदनच्या इथे, 2 मिनिटाच्या अंतरावर.
श्रावण महिन्यात ना या मंदिरात उत्सव असायचा, त्यावेळेस ना महाराज या मंदिरात येऊन बसायचे. तेव्हा पाटलांची मुलं ना महाराजांना चिडवत थट्टामस्करी करत. एके दिवशी तर त्यांनी ना उसाने महाराजांना झोडायला सुरुवात केली. शेवटी मुलं थकली, मग महाराजांनी तो ऊस घेतला, त्याचा रस काढला आणि मुलांना पाजला आणि मुलं शेवटी शरण आली. आणि दुसरा चमत्कार म्हणजे ह्या मंदिरात खंडू पाटलांनी पुत्रप्राप्तीसाठी महाराजांना विनवणी केली आणि महाराजांच्या आशीर्वादाने खंडू पाटलांना पुत्र प्राप्त झाला. महाराजांनी मुलाचे नाव भिका ठेवण्यास सांगितले आणि महाराज बोलले की दरवर्षी ह्याच दिवशी सर्व ब्राह्मणांना आमरसाचे भोजन घालावे. आणि ते बाजूलाच ना हनुमंताचं मंदिर आहे, पण तिथे फोटो आणि व्हिडिओ काढायला बंदी होती म्हणून मी काही काढलं नाही. महाराजांच्या चमत्काराबद्दल मी तुम्हाला सांगितलं ना, ते इथे ना बघा लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता.
हे दमलेत बसलेत सगळे.
पाचही धामचं छान दर्शन झालं. आता विचार करतोय कुठे जायचं, म्हणजे नागझरीला जायचं आहे, त्याच्या अगोदर काय करायचं ते चाललं आहे विचार विनिमय.
नाश्ता खाला होता.
आता खाल्लंय ना.
तू नको राहू.
आधी करून घेऊया, मग 12 1:30 वाजल्या नाही, 12:30 झाले.
हे आम्हाला जेवायला पण नाही होणार.
हा 5 धाम झाले.
आता नागझरीला चाललोय. इथून 8 किलोमीटर आहे.
हा इथून 8 किलोमीटर आहे. आम्ही जी रिक्षाच केली आहे, पूर्ण दिवस त्या रिक्षातूनच फिरणार आहे.
व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून आजचा व्हिडिओ ना मी इथेच संपवते. नागझरी तुम्ही ना पार्ट 2मध्ये बघा आणि आजचा 5 धामचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. गणगण गणात बोते.